नमस्कार, स्वागत आहे तुमचे himgauri_life या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण रवा ढोकळा ही रेसिपी बघणार आहोत. माझ्या एका व्हिडिओमध्ये साजूक तूप व लोणी काढून जे ताक राहिलेले आहे त्या ताकापासून मी हा ढोकळा बनवलेला आहे. इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. मी इथे जे लोणकडी ताक राहिलेले आहे ते वापरणार आहे. तुम्ही इथे तुमच्याकडे दही असेल तर त्यापासून ताक बनवून तेही वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता मी थोडे थोडे ताक ॲड करत आहे व ते चमच्याने चांगले मिक्स करून घेत आहे. मी इथे सैल बॅटर असं तयार होईल असे एवढे ताक वापरलेले आहे. तुम्ही बघू शकता रवा चांगला भिजलेला आहे. हे मिश्रण मी रात्री करून ठेवलेले आहे, त्यामुळे रवा रात्रभर चांगला मुरतो व दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता रवा हा चांगला इडलीच्या बॅटरप्रमाणे चांगला फुगलेला आहे. नंतर ह्या मिश्रणामध्ये मी चवीनुसार मीठ व साखर ॲड करणार आहे. ह्यात तुम्ही हिरवी मिरची व अद्रक हे मिक्सरमधून काढून ॲड करू शकता. ह्या मिश्रणाला चांगले आंबट गोड अशी चव येते. नंतर मी गॅसवर एका भांड्यात पाणी टाकून त्यात एक स्टँड ठेवलेले आहे. नंतर एक ताट घेऊन त्या ताटाला पूर्ण तेल लावायचे आहे. तेल हे ताटाला सगळीकडनं लावून झाल्यानंतर आपण तयार केलेले बॅटर व आपले जे इथे रव्याचे बॅटर आहे इथे मी 2 चिमूटभर सोडा घातलेला आहे व हे चांगले फेटून घ्यायचे, त्यामुळे रवा चांगला फुगतो. हे मिश्रण चांगले मिक्स झाल्यानंतर लगेच ताटात टाकायचे आहे व जे गॅसवर आपण भांडे ठेवलेले आहे त्यात हे ताट ठेवून द्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी चांगले उकळलेले आहे. लगेच हे ताट ठेवून झाकून ठेवायचे आहे व त्यात जड वस्तू तुम्ही काहीही ठेवू शकता. मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे जेणेकरून बाजूने हवा बाहेर जाणार नाही. इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. हा ढोकळा 15 मिनिटात रेडी होतो. तुम्ही बघू शकता ढोकळा हा चांगला फ्लफी झालेला आहे. हे ताट बाजूला काढून आपण फोडणीची तयारी करणार आहोत. इथे फोडणीसाठी मी एका भांड्यात तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की तुम्ही मोहरी व कढीपत्ता टाकून द्यायचा आहे.
ढोकळा हा गार झाल्यानंतर तुम्ही चाकूने साईडने असे करून घ्यायचे व हा ढोकळा एका ताटात पलटी करून घ्यायचा आहे. ढोकळा हा चांगला पलटी झालेला आहे. नंतर यावरून आपण जी फोडणी तयार केलेली आहे ती यावरून चमच्याने तुम्ही पसरून घ्यायची आहे. ढोकळ्यावर ही तेलाची फोडणी टाकून झाल्यानंतर मी कोथिंबीर इथं चिरून टाकलेली आहे वरतून. फोडणी व कोथिंबीर टाकल्यामुळं ढोकळ्याला अजूनही चांगली टेस्ट येते. हा ढोकळा नुसता खायलाही छान लागतो.
नाही नाही, कोण नाही.
नंतर चाकूने तुम्ही ह्याचे काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला इथे सॉफ्ट फ्लफी ढोकळा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता ढोकळा हा किती सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. हा ढोकळा खायला खूप छान लागतो, आंबट गोड असा. शिवाय इथे मी लोणकडी ताक वापरलेले आहे, त्यामुळे ह्या ढोकळ्याला टेस्ट खूपच छान येते. तुम्हाला जर माझी ही ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.